बाई, मरणाचं काम पडलं. माझा बाप बिचारा एकटा असल्यावर कसं काम करत असेल बाई. मम्मी अशी जाती 8-8, 15-15 दिवस माहेराला. हा? खरं बाई घरामध्ये असल्याशिवाय ना घर राहतच नाही चांगलं. हे काय सांडून ठेवलं काय नाही, दादालाच पटत बाई. आता आता काय करू राहील दादा? काय बाई आता काय घर करून ठेवलंय काय हो दादा?
का ग काजल?
झालं का मोबाईल मध्ये बोट घालायचं? हा.
बोट घालायचं म्हणते का त्याला? नाही नाही, म्हणजे बोट.
बस ना आता बाई, त्या मोबाईल पाहिजे अख्खे लोक येडे होऊ राहिले ना दादा.
ए पण तुझ्या दादा त्यातला नाही, येडा नाही, मी शहाणा आहे. उलट मला मोबाईलने शहाणा केलं. बरं बोल, काय म्हणते? बोट घालायचं असं मला तरी म्हणा.
मी काय म्हणत होते, ते घरामध्ये दूध संपलंय.
बोल. बर.
हा?
हां हां.
भाजीपाला संपलाय.
अच्छा.
त्या अख्खा गॅसच्या शेगडीवर तुम्ही घरात एकटे राहत्या, याचा अर्थ असा का गॅसची शेगडी पुशाल सुद्धा नाही दादा तुम्ही? हा, जशी मम्मी नाही तसं तुम्ही म्हणजे
अगं बेटा, मम्मी नाही मग मम्मीची जागा तू भरून काढायची ना.
आता मी तर आले म्हणून बरं आहे.
मग तेवढे तेवढ्या दिवसापुरतं तरी तू मला हे सांगू नको ना. मम्मी गेल्यावर मग मी काय शेगडी पुसायची, फरशा पुसायच्या?
नाही, आता तर मी करणारच आहे हो, त्याचा विचारूच नका तुम्ही मला. आता तर मला करावंच लागणार आहे, नाही जरी माझी इच्छा जरी नसली तरी.
हा. नाही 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 नाही
मी म्हणलं मस्त आता बापाकडे जाईन, मस्त आराम करीन, पण काय आपल्या नशिबात कायचं काय. मी इकडे यायचे आणि आईला माहेरी जायचं. हा, हे असंच राहतं ते. काय ना, एकदा पोरीचं लग्न करून दिलं का पोरक करून टाकी त्या पोरीला.
नाही नाही, तसं नाही. तुला म्हणायचं काय?
म्हणणं कसं आहे माहिती का, आता तुम्ही पोरग असं केलंय मला, जसं लग्न झालं ना तसं आईने काय माकडे एक चक्कर बी मारला नाही तिला, जसं की मी नकोशीच होते.
हां. बर.
तुम्ही काय खाली बसून बोल राहिले, उभं राहा ना.
तुला रुबाब करते राव. बरं बोल.
तुम्हाला माझा कंटाळा आलाय दादा. नाही तरी
अगं नाही, अगं पुरीचा कुठे कंटाळा येईल का काजल?
मी ना जाऊ दे बाई, एका परची ना मी जीव देऊन टाकी दे मुर्दे तिकडं.
अरे असं नको बोलू. काय
एक तर मला नवरा धाडाचा करून देईल नाही तुम्ही.
हे बाय, तू अशी विषयांतर नको करू. नेमकं आहे ना, गावातून काय आणायचं आहे का? तू आता बोलली ना दूध का काय बोलली?
बरोबर आहे. आता मी बोल लग्नाचा विषय काढल्यावर बरोबर आणायचं राहतं तुम्हाला. जा या दुधन भाजीपाला घेऊन जाऊ दे एकदाची, जा.
बरं, माझ्या माझ्या मनाने आणू ना भाजीपाला आणि दूध.
हा आणा काही पण.
ठीक आहे ठीक आहे
हा, फक्त कारले सोडून सगळं आणा.
ठीक आहे ठीक आहे.
हा हा.
चार पाच भाज्या आणू ना? ठीक आहे, ओके. आणि जाय ते घरामध्ये आवर तेवढा पसारा. काय हे बी धुवून घ्यायचं. अगं आपलं कामच येते. आई नसली का मुलगी, मुलगी नसली का सून, सून नसली का नात सून. सरळ हिशोब आहे प्रपंचाचा.
मी तुमची सून नाहीये.
नाही नाही, सांगतो सांगतो. तू माझी मुलगी आलं लक्षात, पण तुझ्याही घरात नाही ना आता 10-15 दिवस झाली बाहेर गेली ना, मग आईची जागा तू भरून काढायची, तुझी जागा पुन्हा नात सून, असं चालतंय ते.
हा जा भाजीपाला घेऊन या. डोकं दुखू राहिलं मावाला.
ओके, आलो आलो, येतो घेऊन.
बाई कोणाचा फोन आला बाई आता, कोणाचा फोन आला?
हा, आता कसे फोन करतील? तरी मी म्हटलं यांचे फोन आले का म्हणून नाही अजून. हा मग आता बरं फोन करतील ना. अगं अगं अगं. हॅलो, हा बोला ना, काय?
काय ग, घरी कधी येणार?
घरी?
हा.
कशाला?
मग तिथं थांबून काय करू राहिली? तिथं खायला ना खरडायला तिथं काय थांबते काय?
खायला ना काढायला म्हणजे काय?
बरोबर आहे का मग?
म्हणजे काय मा बाप काय एवढं बिकर चोट वाटलं काय तुम्हाला?
अरे त्याच्यावर कर्ज किती आहे?
हा.
कर्ज किती आहे?
असू द्या ना कर्ज, त्याला काय झालं मग? हा, तुम्हाला काय घेणं आहे त्या गोष्टींची?
डोक्यावरून फिरलं ना कर्ज पहा.
हा फिरू द्या, डोक्यावरून फिरू द्या ना तर पायावरून फिरू द्या ना तर काही होऊ द्या. हा.
हे बाय, नवरा आहे, नवऱ्यासारखं बोलायचं.
मी तुम्हाला एक सांगते, सगळ्यात महत्वाची गोष्ट, मी तिकडे येणार नाही. संपला आपला विषय. त्या दिवशी तुम्ही मला मारला ना, संपला विषय, संपला आपलं. मला फारकत पाहिजे, संपलं.
मारलं कशावरून?
मारलं कशावरून? मला काय माहिती कशावरून मारलं.
हं? तुला काय माहिती असं? हं? त्या भाडखाऊ त्या वांग्या संग बोलती का लागा तू? काय संबंध?
अरे माझा मित्र आहे तो लहानपणचा, मी बोलत नाही तर काही करल, माझी इच्छा.
मित्र मित्र पार मी पलंगावर पकडला तरी मित्रच तो.
पलंगावर पकडला मग बसेल होता तो.
बरोबर आहे ना?
पलंगावर तो बसेल होता, पोहे खात होता. हा, तुमच्या घरी काय एवढं भीक लागलं काय?
अरे पण
माझे मित्र आले तर पोहे नाही चारू शकत मी साधी.
मी अरे पण मी घरात नसताना परका पुरुष घरामध्ये येणं मला चालत नाही.
अहो तुमचा बाप होता ना, तुमच्या बापाचे काय खासड झाले ते का? तुमच्या बापाने उलट मीठ मिरची टाकली म्हणे, नाही म्हणे पलंगावर फार मुके घेत होते म्हणे ते.
अरे मी लाईव्ह पाहिलं, कशाला मला बोलायला लावते?
हा? काय लाईव्ह पाहिलं? अहो तुमचा बापच काड्या करणार आहे.
बरं जाऊ दे तरी. ए ऐक, ऐक ऐक, तरी मी तुला तेवढी गुन्हा माफ करून तुला मी घरी नांदवायला तयार आहे.
उपकार नाही करू राहिले, नांदवायला तयार आहे म्हणजे चार माणसात लग्न करेल मी. मी काय पळून बिळून नाही येईल तुमच्यासोबत.
सगळ्या पैसे आम्ही मोजले, कच्चा कच पैसे मोजले.
मोजलं तर उपकार नाही केला, पोरी भेटत नव्हत्या. हा.
तुला कोणी विचारित होतं का?
मला कोण विचारत होतं? अहो तुमच्यासारखे 56 56 लोक आले होते मला पाहिजे 56.
हा?
हा तुम्हाला सांगते,
तुझ्या अंगावर पळीभर मांस तरी होतं का आणली तवा?
परिवार मग असं मग आता काय तुम्ही नुसतं जाड करून ठेवलं काय मला?
काय नाकानी ग कांदी सोली ते ग?
तुम्हाला माहिती आहे का, तुमच्या पहिले मला एवढा देखना पोराचं स्थळ आलं होतं, सुपारी सुद्धा फुटली होती, पण तुम्ही आले तिथं आणि तिथं राडा केला नाही म्हणे आमचं जमलंय म्हणे.
बरोबर ना, पैसे घ्यायचं तर लाज नाही वाटली का तुम्हाला?
लाज नाही वाटली? लाज बीज काढू नका. पैसे घेताना सगळे लोक आहे ना आजकाल करूनच घेत होते पोरी, ध्यानात राहू द्या. मग मावाला झालं, मग तुम्ही करून घेतलं म्हणून काय उपकार नाही केले. दुसरी पोरगी जर करायला गेले असते ना.
तुला ना असं, तुला असा ठेशील ना भाऊ तिथं आल्यावर.
कोणाला? मला टेन्शन वय?
हा.
आता तर यायचंच नाही मला. हा आता तुम्ही या इकडं, तुमचे कसे 3 13 9 12 करायला लावते माझ्या बापाला, मग तुम्ही पा.
ए ए, मला बी तू नको आता, मी माझ्या बापाला घेऊन येतो.
हा हा.
मी माझ्या बापाला घेऊन येतो आणि काय ते एकदाच ना मिटून मोकळं होऊन जातो.
मला तर तुम्ही लागतच नाही हो, नकोच मला असं संशय नवरा नकोच आहे.
अरे मला बी तुझ्या, मलाही तू नको, तुझा मला कटाळा आला तर चार डबे राखेल होतो ना.
तुमच्यावर 15 डबे होता ना, 10 डबे होता ना तुमच्यावर, मला काय घेणं पडलं?
तू ना, तुझा ना आता मला फार कटाळा आला.
हा. ए बाबा ठेव रे बाबा, मला काही तो सांग बोलायला इंटरेस्ट नाही, ठेव. आधीच मा बापाने डोकं खराब केलं आणि तू कुठं चालला?
काय चांगलं चांगलं तर पाय, चांगलं तर पाहायचा.
अरे नाही तर काय, एक नाही रे एक माझ्या डोक्याला ताणच आहे. काय ते माझं आयुष्य असं काय घडवलं देवाने? काय देवा, मी काही बिघडवलं होतं तुझं? पानसट कुठला. नशीब गंग्या संग लग्न झालं असतं, मग आता किती जीव लावला असतं त्याने मला. ये पडलं गळ्यात दोडन हसून करावं वाढ. गंग्याने बाई खरंच लय जीव लावला असता, लय गोंडस होता बाई तो खरंच. आता पाचता येतोय तर तेव्हाच म्हणत होता, काजल चल आपण पळून जाऊ, काजल चल आपण पळून जाऊ. मी म्हणलं तुला पळता येईन का? काय करू म्हणलं तुझ्या संग लग्न करून. आणि मा बाप सारखा म्हणायचा ते वांग हा आणि तू त्या शिरपूर घोड्यावानी दिसू राहिली, आणि तुमचा कसा घोडा बैल जोडा दिसन, नको म्हणे. मी ऐकलं मा बापाचं, घेतलं गळ्यात पाडून. या असं राहतं, जाऊ दे.
सर बाई आता हा मग मस्त रान पडले मोकळं तुला आता दिवसभर आता काही टेन्शन नाही. वाय हट. हट.
ए डुबरी, ए डुबरी, तिकडे जाय चल बरं तू.
हा चरले बांधले कुठं डोकला.
मी काय म्हणतो दादा, ऐका ना.
हा. काय?
हे बा, लय महत्वाची गोष्ट आहे. माझं डोकं आहे ना इतकं फिरून गेलं का बस कधी. मी तिला फोन केला होता काजलला.
काय?
डुबरी नको.
या इकडे ये.
बरं का, हे बा, मी काजलला फोन केलेला होता.
हा बोल. बर मग?
ती डायरेक्ट आरे तुरे करतीये, डायरेक्ट शिवेगाळ केली तुम्हाला, डायरेक्ट चादडा म्हणतीये, डिबऱ्या म्हणतीये, निबऱ्या म्हणतीये.
हा.
तू नको की इकडे हो, ही डुबरी कावर जवळ जवळ राहिली का?
जाऊ दे. हा बर मग?
इकडे या तुम्ही. ही डुबरी काय माग माग अगं बाय तिकडं.
अगं चर ना तिकडे आता ये आमच्या मागे त्याच्या आईची लय अवघड आहे होती.
डुबरी लय बेकार.
तिला अर्थ पण दुसरे का बांधावं काय नको. हा.
गण चरायला आणि चर ना गपचूप.
तिला संध्याकाळी घास टाकावा लागेल.
ती ना आरे तुरे करीत होती.
बर मग?
बरं का, त्याच्यामुळं ती ना माझ्या डोक्यातून पक्की उतरली. आता आपण एक काम करू, घरी जाऊ, आपला सगळा लग्नाचा खर्च भरून घेऊ आणि विषय सोडून देऊ.
ये कर ना मग, तू एकटा जाऊन ये ना, मला काल ना तो मी गेला तुला माहिती आहे, माझ्या डोकं तापल्यावर मग सहन नाही होत मला.
या बा दादा, मी काय म्हणतो, या बा, एकटा जायचा विषय नाही.
हा.
मी तिला म्हणलं, या बा, गंग्याचं आणि तिचं लफडा आपण दोघांनी डोळ्याने पकडलं, बरोबर आहे का नाही?
हा पाहिलं हां.
हां, तरी मी तिला म्हणलं तुला मी माफ करून द्यायला तयार आहे.
बर.
तरी ती ऐकायला तयार नाही.
ते तरी एवढे असून तरी पोरतात.
हा, मला तुझी गरज नाही, मला तुझ्याशी काही घेणं नाही, आणि तू कोण मला बोलणारा?
हं? हां.
तुला माझ्याशी लग्नच करायचं नव्हतं, पण माझ्या बळजबरी करून दिलं, आज झालं तर झालं, तुम्ही फसवलं.
तर माझं एक डोक्यात चालू आहे प्लॅनिंग, तुम्ही चला लग्नाचा हिशोब आम्हाला भरून द्या म्हणा, जे काही ते 4 का 5 लाख काय दिले ना तेवढे पैसे आमचे आमचे आम्हाला देऊन टाका म्हणा.
हा चल मग काय करू, डायरेक्ट मिटवून घेऊ आणि फारकत घेऊन टाकू.
आणि लगेच एका दिवसामध्ये ना हरकत पारकत घेऊन टाकू.
हो चालेल चालेल.
हे मला नको, डोक्याला ताणच नको.
हा मग काय मोकळं करून घेऊ.
मी घेतो ती याचीवाली ती तिचीवाली एक पोरगी छोटीशी, ती बी घेतो सांभाळून आणि तिच्याशी लग्न करून घेतो.
ते गजरीच्या पुरीची
हा
त्याला ते गजरीला अवघड आहे रे.
गजरी चढेल आहे, तिची पोरगी चांगली ना.
चांगली आहे ना?
हा आपल्याला पोरीशी घेणं, तिच्या आईशी घेणं काय.
सांभाळ बाबा व्यवस्थित कोणती तरी एकदा बाबा मा या वयाला ना कसं आहे, मला नको कचेरी कोर्ट करायला लावू. हा
मी काय म्हणतो, मला एका वकिलाने काय आयडिया दिली माहिती आहे का, एका दिवसात फारकत घेता येते,
काय येते म्हणलं का?
लिहून पुसून घेता येतं. म्हणजे दोन्ही परिवाराची जर ना हरकत असली ना तर ते करता येतं.
हां हां असं.
मग आपण काय करू, आपण जाऊ भेटून टाकू एका दिवसात.
हां चालेल.
ती आहे तयार तर घेऊ ना करून, म्हणजे पैसे आपले पैसे आपल्याला काढून घ्यायचे, आणि नाही दिले तरी जाऊ दे मरू द्या, आणि दिले तरी जाऊ दे मरू द्या.
बर
पण आहे ना तुम्हाला सांगतो बा, ही इथलं आहे ना, खांद्यावर नाही, डायरेक्ट पायाजवळ खांद्यावर बी नको मला आता, माझी ऐपतच नाही राहिली.
डोक्यावर खांद्यावर येऊन जाईल, खाली पायाजवळ येऊन जाईल. हां खांद्यावर नकोच, कारण पोर आहे ना अगोदर लय लय तोंडी लागते माणसाच्या.
लय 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 हो, इतकी इतकी थर्ड क्लास पोरगी तुम्हाला काय सांगावं बरं का.
नाही तर बापच बाडकाव आहे, बापच बाडकाव आहे तिचा.
हो दादा मला सांगा, पळीभर मांस होतं केला, अशी अशी होती.
हां नाही ना, अरे आपल्या घरी आल्यावर दरवाजातून तिला निघता येईना, अशी करून ठेवली तो.
मग या डुबरीची आई, ही डुबरीची आई, तिच्या दुधावरती तिला तूप खाऊन खाऊन ती जाड झाली.
हां हां
ती आई आहे ना, या डुबरीच्या आईच्या जीवावरती ती अशी लंगर झाली, तिच्या चेहऱ्यावर तेज आलं तिच्या.
हा तू आहे तांबे तांबे दूध पिती, तांबे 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 दूध पिती ती.
मग
हां एवढं सोपं आहे का?
बरं चला येऊ जाऊन मग असंच जाऊ आपण आता, काय कुठं घरी बिरी जायचं.
चल जाऊ चल. हा रस्ते रस्त्याने जाऊ. हा चल बाबा चल, पाण्या पावसाच्या वेळी गाया बांधले, लवकर यावं लागेल.
मी काय म्हणतो ऐका ना, एक काम केलं असतं, अशी फारकत घ्यायची तशी फारकत घ्यायची, निब्बर जोडून काढू का?
काय काय नाही हान नको, हान नको, ते तिच्या घरी जाऊन, तिच्या बापाच्या घरी जाऊन हान मार करीत असते का? चल नको बाबा.
फारकत घ्यायचीच ना अशी बी तशी बी,
मग पाय तुला काय करायचं, पण माझ्या तर नको ना. मग बापही सांगावं आता, त्यानं काय केले कंप्लेंट, मग काय करायचं आपल्यावर? त्यापेक्षा नको बाबा, गोडीत विचारून घेऊ.
ते बरोबर आहे. कंप्लीट झाली तर लय मॅटर मोठा होऊन जाईल.
मग मागात होईल माहिती आहे का? तो मिळते म्हणजे मला पोलीस स्टेशनला जावं लागलं आणि यावं लागलं.
दरवाजा उघडायचा, दरवाजा उघडायचा.
काय आवाज देऊ?
कोणच फोन कोण आहे? अरे ए भाडे, ए ए पुत्र खाय,
ऐ, ऐ, तो मोबाईल द्या, ते मोबाईल इकडे द्या.
अरे ए ए ए वांग्या, जर फोन केला ना तुला मर्डर करून टाकेल मी.
तुमची काय बळजबरी आहे? माझा फोन येतो, तुम्ही नाही घेऊन देईल, माझ्या बापाने घेऊन देईल.
ए पर्या, ए इसल्या, ए पर्या, ए ए इसल्या,
बायको कोणाची? बायको कोणाची? बायको कोणाची? का बरं करतो? फोन का बरं करता? फोन का बरं करता? हा?
तुम्ही माझे केस,
याच्यासाठी याच्यासाठी इथं राहते का?
नाही ये पर्या काय?
याच्यासाठी इथं राहते का?
तुम्ही माझे केस सोडा,
हा?
ए ए पर्या, अरे तिचा बाप.
केस सोडा.
केस केस नाही, तुला सोडून देणार नाही.
मामा ते मलाच राहायचं नाही. मा मोबाईल येतो तुमच्या बापांनी देईल घेऊन आणा इकडं.
तुला सोडून देणार ऐ, शांत बस.
मामा तुम्ही सांगा तुमच्या लेकाला फोन द्यायला.
ए पर्या, घ्याव टाक ना मोबाईल तिचा.
माझ्या घरी येऊन मला दमदाटी,
तो याच्याकडे आणले का मला? तो याच्याकडे आणले का? जाऊ का मी निघून? हा.
म्हणजे आमच्याच घरी यायचं, वरून माझ्यावर दादागिरी करायची का? हा
ए बाई, बस ग, गपचिप, नको डोक्याला ताण देऊ.
मामा तुम्ही आले कशा?
पुढे तो आप, पुढे तो आप, पुढे.
मा बाप जाईल भाजी आणायला.
आता का होईल? फोन कर फोन.
त्या मी करीते, पण तुम्ही इथं कशा पाय आले मला ते सांगा पहिले.
आम्हाला भेटून घ्यायचंय.
काय?
तू लागत नाही त्याला.
मला बी लागत नाही तो.
हा, बस झालं, फोन करतो हा परत.
बरं झालं
तो येऊ दे बाडकाव, मला पाहू दे.
काजल,
ते आले फोन करायच्या आधीच.
काजल, राम राम.
राम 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 राम.
काय आता दात घेऊन राहिले तुम्ही?
काय झालं?
तो इकडे येऊन
भाजीपाला नाही गेलते काय? भाजीपाला नाही गेलते?
दिसत नाही का?
ते
दोडके आणले.
थांबा, मी चटाई आणते बसायला.
भाजी तर चांगली आणायची ना, पिवळी सुटक पडली.
अहो, या पावसामुळे काय झालं,
हा?
हो दादा,
भाजीपालाच असा येऊ राहिला.
हा?
आपल्याला काय गरज आहे का तुझी?
नाही, आपल्याला नाही काही. बा कसे खाते बाय.
हो, बसा ना.
अरे तुम्हाला एवढं चांगलं, तुम्हाला चांगलं का घालून खायला तुम्ही माजले.
गाडीवरती जेवू राहिले.
थांबा दादा, मी टाकते बरोबर.
हा.
टाक टाक. हो, नका असं काही बोलू.
तेव्हा जमा करून आणलं त्यांनी.
<laughs> दोडके.
जमा करू म्हणजे काय, आम्ही भिकारी भिकारी नाही बरं का.
ए ए, तोंडी नको लागू काजल.
थांबा हो दादा,
पाहिलं ते तो जरा कळत नाही काय?
हं. बसा बसा जावई, बसा बसा.
जावई बोलूच नका तुम्ही माझ्याशी. माझ्यावर जावई शब्द वापरायचा नाही, विशाल बोलायचा.
I I I I.
असं पण त्यांना काय हाऊस नाही. आणा दादा ती भाजी.
पहा ती भाजी पाहिली का? पहा पहा.
मला
आणि चहा ठेव मस्त पैकी 3 कप.
नाही लागत पाणी सुद्धा नको तुमच्या घरचं आम्हाला.
नाही नाही, काहीच नका, काहीच नका आम्हाला.
काय झालं हो? काय बस ग, बस.
आमच्या घरी ना अशा बी साखरी वाया नाही चालल्या. हा
ए बाई, कोण नाही प्यायला आलं तो बापाच्या घरी.
काय तू ना 5 मिनिटं बस इथं आणि काय एकदा तर
बस खाली. हा, बरं याय बा.
तो डाच बंद कर. हा, लावून देईल उलट्या हाताची.
हो याय बा. बरं मी काय आता ऐकायचं का?
डाच बंद कर.
हे बघा याय बा.
बोला.
आता मी रानात होतो, पोर रानात आलं, मला म्हणे दादा असं असं आहे, त्यांच्याकडे जायचं आहे म्हणे आपल्याला.
बर. हम्म. अच्छा.
यायला म्हटलं मला काय नाही भाऊ, तू जाय, तुझी बायको तू घेऊन ये. बरोबर आहे की नाही?
अहो, असं कसं म्हणतील, बरं झालं ना तुम्ही आले.
नाही नाही, सांगतो मी तुम्हाला.
हम्म.
पण पोर म्हण नाही दादा तुम्ही चला संग.
हम्म.
बरं म्हटलं चल बाबा.
हम्म.
आलं तर मग आता यांचं काय करायचं नेमकं तुम्हाला? पोर सारखीच नाही नाही पोर जर सारखीच माहेरा पळती, लग्न का करताना केलं तुम्ही?
आता
माहेरा पळायसाठी केलं का?
नाही केलं, पण आता ती तिच्या
मग
माहेर पळायचं सोडा, ते आता फोनवर काय करत होते?
हा सांगा. आता तिच्याच नवऱ्याने पाहिलं फोन, त्या पोराशी बोलती, त्या ते वांगेशी एवढं एवढं ते.
अहो, सगळं जग फोन पाहत जावई, जाऊ द्या, माफ करा.
हा काय?
बोल म्हणजे
अहो काय, अहो या फोननं तर वाटोळं झालंय.
हा.
या बाय, फोन चांगला तेवढाच आहे आणि वाईट बी तेवढाच आहे. राहिला प्रश्न काय पाहायचं आणि काय नाही पाहायचं.
यांचं ना जळ ती कुठं माहितीये का दादा? त्या दिवशी इकडं ऐका तुम्ही पहिले.
नीट बोल.
हे विषय काय झाला त्या दिवशी, गंगाराम माझ्या शाळेतला मित्र आहे, बरोबर आहे?
बरोबर.
आपल्या नात्याने आत्याचा पोरगा लागतो गंगाराम.
नक्की.
हा, तुमच्या मानलेल्या बहिणीचा पोरगा आहे गंगाराम.
राईट.
हा, तर त्या दिवशी तो चालला होता दारावून बिचारा.
बर.
गंगाराम होता, शिरपतराव होता आणि अजून तो एक संपतराव.
हा हा हा. बरं, असेल कोणी, पुढं बोल.
चालले होते रस्त्याने. त्याने पाहिलं मला बाहेर कपडे धुताना.
हम्म.
कपडे धुताना पाहिल्यावर मग तो काय म्हणे, काजल दिसत म्हणे. त्याने मला आधी ओळखलंच नाही.
अच्छा अच्छा.
मग नंतर म्हणे, तू काजल ना? मी म्हणलं हा. त्याने आता एवढ्या दिवसापासून पाहिलंच नव्हतं मला.
बरोबर बरोबर. हा हा.
मग पाहिलं, म्हणे काय काजल इथं राहते का असं? आता दारावर आल्या म्हणल्यावर चहा घेऊन जा माझं म्हणायचं काम आहे का नाही?
आपली संस्कृतीची ती, या बसा, अतिथी देव भव.
हा मग. मग
आलेला पाहुणा हा देवा समान आहे.
मग आता यायच्यावर काय पोतावर का एक कोथळी साखर संपली, त्याला तिघायला 3 कप चहा केल्यानी. हा.
सांगा आता, हा मुद्दा बरोबर आहे का चुकीचा आहे?
हा.
जावई तुम्हीच सांगा आता.
इकडं ऐका, ते पलंगावर बसलेत. आता ते दोघं बसले खुर्चीवर, दोनच खुर्च्या यायच्या घरामध्ये. एक जण बसला पलंगावर. आता पलंगावर कोण बसला? गंग्या बसला. मग गंग्या
तुला एक सांगू का, आमच्या घरामध्ये दोन खुर्च्या आहे असं म्हणणं, यांचं यांचं काय करते? अगं हे तुझं घर आहे बेटा.
तुम्ही तुम्ही ऐकतच आहे दादा, पुढची गोष्ट तर ऐकून घ्या. तुम्ही ऐकतेच नाही, तुम्ही त्याची साईट मांडी द्या, माझी मांडतच नाही. मग तो गंग्या बसला पलंगावर, मग मी बसले गंग्या शेजारी जाऊन. आमच्या हसी माझा चालू होती, त्यांनी घेतला हातात हात माझ्या.
बहीण भावंड आहे तुम्ही, बरोबर?
बहीण भावंड नाही, आम्ही मित्र आहे बा, आम्ही पहिले शाळेतले.
नाही नाही, तू आता काय बोलली, आत्याचा पोरगा?
भाऊ म्हण ना, भाऊ म्हण ना. भाऊ काय म्हणतो, लाज होती का?
आत्याचा पोरगा म्हणजे दाजी राहतो, भाऊ नाही राहत.
बरं बरं बरं, हा.
हा.
आत्याचा पोरगा दाजी राहतो.
हा, दाजी राहतो आमच्या.
आणि आत्या भाऊ पण.
आत्या भाऊ नाही लागत का?
त्यांच्यात राहतात त्यांच्यात.
हो, आत्या भाऊ पण म्हणतात.
त्यांच्यात आत्याचं पोरग दाजी.
म्हणून मी तुला म्हणलो ना, आपल्यामध्ये आई काजल, आत्याचा पोरगा म्हणजे आत्या भाऊ.
चालू द्या. तुम्ही नेमकं माणसंच आहे काय?
हा?
नेमकं माणसं आहे तुम्ही? हा.
हे बाय वडे.
ही तावालीच आहे का पण? खरं सांग, तावालीच आहे की?
काय बोल.
मग मी काय लोकांची दिसते काय?
तुला हे
मला का भाजी मंडीतून उचलून आणला काय मा बापानी?
हा. हा.
तुला हे ऐकायचं होतं का? आता बरं वाटतं का बापाचा असा
बरं मी काय म्हणतो, बाबा
अरे
अपमान करू राहिले?
मामा, हो हो मामा, मी काय म्हणतो, तेव्हा तर थेट मुद्द्यावर येतो मी.
दिवसा डावळे आम्हाला येड्यात काढायचं काय? हं?
हं.
आम्हाला फालतूगिरी बोलायला वेळ नाही, आमच्याकडे वेळ नाही एवढा.
हा. आमच्या काम जास्त.
आमच्याकडे वेळ नाही.
तो डाचा बंद कर ना.
बाबा ऐका, मी काय म्हणतो,
अशी लावील उलट्या हाताची कधी गप.
उलट्या हाताची लावा नाही तर कोणत्या हाताची लावा, फक्त आम्हाला मोकळं करून द्या.
हा. मोकळं करा फक्त आता बस. बाकी लय बोलण्यात काय माझ्या नाही. लय मेथ्या कुटायच्या, तीच गुण आणि तीच काडी, तीच गुण आणि तीच काडी, ते नकाच वागळ.
हे बा
झालेला लग्नाला खर्च मी केलेला आहे, बरोबर? 10 लाख रुपये तुम्हाला द्यायले.
तुम्हाला हौस होती मला करून न्यायची.
ते मला खर्च द्या 10 लाख रुपये. तुमची पोर सोन्याची तुमच्या जवळ राहू द्या.
बर,
बस, याच्या पुढे आम्हाला काही करायचं नाही. हा.
दादा, एक रुपया देणार नाही आपण यायला.
हे बा हिला नांदायचं नाही.
अगं बेटा, तू डाचा बंद कर ना. 1 रुपया द्यायचा का 10 लाख द्यायचे, तो अधिकार माझा आहे ना.
पण द्यायचेच नाही.
हे बा मामा ऐका, तुम्ही समजदार आहे म्हणून तुम्हाला सांगतो, जो काही आम्ही 10 लाख रुपये तुमच्या घरात जे दिले ना, ते भांडे कुंडे जे दिले ते सगळे आम्ही तुम्हाला आणून देऊ.
हम्म. म्हणजे हं.
भांडे कुंडे आणून देऊ.
हा परपंच ना, हा परपंच घेऊन जायचं तुमचं तुमचं.
हा, सगळे भांडे कुंडे तुम्हाला सगळं सगळं आणून देऊ आम्ही.
टेम्पो मग भाड्याने करतो मी, भरून देतो.
एक ठेवणार नाही. ते टेम्पोला भाडं थोडं सुद्धा देऊ नका. आमच्या आम्ही इथं दोन चार माणसं लावून तुम्हाला इथं इथं तुमच्या
उतरून देऊ.
पाहुणे पाया पडू का
दारामध्ये उतरून देऊ. ऐका एक मिनिट.
नाही
नाही नाही,
तुमच्या?
नका.
मा पाया नका पडू. आता आम्ही तुमच्या पाया पडायची वेळ आली आहे.
लय तुमच्या पुरीने लय हाऊस केली आमची.
हे बा, तुमची पोरगी ना, तुमची पोरगी गंगेशी बोलती, याच्याशी बोल, त्याच्याशी बोल, ते ना ते मला काही खपत नाही.
हं.
मी कोणाशीच बोलत नाही, फक्त गांग्या संगच बोलते.
आमच्या हे बा, ऐका, हे बा, आमचं खानदान आहे ना एकदम सुशिक्षित चांगलं चांगलं खानदान आहे.
शुद्ध शुद्ध शाकाहारी आम्ही.
आम्ही एक शेतकरी शेतकरी कुटुंबातले लोक आहे आम्ही.
आम्हाला मांसाहारी चालत नाही अजिबात.
ही तिथं अंडे करून खाती.
अहो तुमची खानदान पाहूनच हे माझं लेकरू, माझा पोटचा गोळा मी तुमच्या हवाली केला
ऐका,
हा बरोबर आहे ना?
ना राव.
दादा आता यायला अंडे आवडत नाही, मला आवडत आहे अंडे. मी पहिले जिम मारायला जायचे, आले आले 12 अंडे खायचे. आता यायच्यामुळे 5 वर आले मी पार.
तू गब्बस, तू रुस्तम आहे चांगली, लय पैलवान आहे तू नवीन.
तुमच्यासाठी
तो आपाच्या घरी आल्यावर काय खायचं ते खात जायना. तू आमच्या घरी काला खाती?
पाहुणे तुम्ही
म्हणजे तुमच्याकडे खायला बंदी
आमच्या घरी सगळे, आमच्या घरी सगळे माळकरी लोक आहे.
हा नाही.
आमच्या घरी ते चालणारच नाही.
काढून ठेवा तुमच्या माळी, मला काय घेणं आहे?
वा.
ए चक्रम.
पा हे संस्कार आहे का तुमचे?
हा
म्हणजे आता यायच्या बाई मी खायला मारायचं का?
म्हणजे आम्ही देवदेव करायचे नाही का?
अरे तुला काय झक मारायची, तू हॉटेलीत खाजाय ना वाटल्यास.
भया उद्या म्हणशील मग ही गेली म्हणशील एखाद्या बाबा संग हॉटेलीत खायला.
गप, हॉटेलीत खाजाय, पैसे मी द्या जाईल वाटल्यास, फोन पे टाका जाईल.
मी ते ते सोडा, ते खाय प्यायचं नाही ते. आता आता इकडं पहा, आता ते गुळवण्याला चव येणार नाही.
हा. नाही.
तो विषय तुम्ही डायरेक्ट डोक्यातून काढून टाका.
तापेल पाण्याला चव नाही आता.
तुम्ही डोक्यातून काढून टाका.
हा
आता मी तिला नेऊ शकत नाही. हे माझ्या
म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे, जे 10 लाख रुपये
ते देऊन टाकायचे.
दादा त्याला नांदवायचं नाही मला, मला नांदायचं नाही त्याच्याकडं
खर्च झाला. हे बा, तिला नांदायचं नाही
बस.
नाही का?
नाही.
हा तिला काय काय सांगायचं नांदायचं.
आणि आम्हाला बी नांदायचं. काय काय म्हणतात, आम्हाला पण नांदायचं.
गंग्याचं मला लपडं नाही, गंग्याचं मला लपडं नाही.
आम्या क्वाटो पाहिले पोराने आम्या.
फोटो म्हणजे आता व्हिडिओ कॉलच होता.
हा आता पोरं कोण बोलत होता? व्हिडिओ कॉल कोणाचा होता?
मग असू द्या, बोलत होते मी, का माझं काही आहे नाही.
हा
हे बा ऐका, तुम्ही आता काय करा,
आणि आता नाही ना तर नाकावर टिचून, तर नाकावर टिचून मी आता करणार आहे.
एक कर, तर तुला मोकळी सोडली,
बिंदास कर, बिंदास कर. तू आता इकडे घेऊन बस, तो आपण समोर काय घेऊन ये कर बाई.
तुला मोकळी सोडली.
हा
फक्त आता एक काम करा, एक तुमच्या हात पाय जोडून येऊन तो पाय धरतो मी, पण आताच्या आता आवरण लगेच कोर्टात चाल, मला लिहून दे.
बस. हा लिहून द्या फक्त, भेटून घ्या सगळं. आणि ते 10 लाख देईल ते पैसे लागतील आता
बस.
उलट
लगेच.
10 लाख आहे बा मामा, ऐका, 10 लाख आहे ना, 10 लाख कधी देणार?
तुम्ही आम्हाला पैसे द्या.
2 महिन्यांनी द्या, वर्षाने द्या, कधी देणार ते लिहून द्या.
कारण की घ्यायचं आम्हाला बंडरा तर तुम्ही जुन्या जुन्या नोटा परत आम्हाला रिटर्न केले ना हो.
एक मामा
हा हा
10 लाख लागायला तुम्हाला? 10 रुपये सुद्धा भेटणार नाही.
का
10 रुपये नाही भेटणार. 10 लाखाची बात करतात
म्हणजे माझा
माजला माजला माजला.
काय? तो जावई गेला उडत मग माजला म्हणजे काय बोलतो?
तू आहे नीट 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 बोला जरा.
नाही देणार 10 लाख रुपये.
पाहिलं ना कसं बोला त्या माजला म्हणे
हा
त्याच्या आईला माणूस जाऊ दे जाऊ दे म्हणतो, सोन्यासारखी पोर
तुम्हाला.
हा ना.
पोटचा गोळा तुमच्या हवाली केला तर काय तर म्हणे अंडे खाती बोंबील खाती, खाऊ द्या ना.
अरे
हा ना.
काशीनाथ, काशीनाथ सापासारखी पलटी मारली तो हा.
बस.
मारली.
हम्म.
हा.
चला उठा, जे करायचं ते. माझी पोटचा गोळा आहे तो मला जड नाही झाला. ती सांगाल तो भाजीपाला घेऊन येतो असतो मी.
बोपशील. अय अय काशीनाथ
हा, आणले ना, आणले, पाहिले पाहिले.
हा हा, पाहिलं ना?
भोगीला
अहो सासऱ्याला नावाने हाक मारत्यात, लाज आहे का तुम्हाला?
जा ना मारते. ए सासरा गेला उडत. काय नाही सासरा बिसरा काही नाही राहिला आता. होता सासरा, आता नाही राहिला.
तुला
हा, बाडकाव सासरा आहे तावाला बाय.
हा बाय, मी पोलिसाला फोन केला.
काय तू कोणला कर, मला काय करायचं?
काशीनाथ काशीनाथ, ए काशीनाथ, तू इथंच फेडशील.
हा,
हा हा,
मारणार नाही चांगला याला तू.
ते पाहू.
तुला या वयात आहे ना, तुझी बायको 15-15 दिवस महिनाभर तिथं राहते.
तो का बायकोचा नको गो खाऊ.
हा
महिना महिना राहते ती हा, तुला सोडून.
हा राहू दे. मी स्त्रीला स्वातंत्र्य देणारा माणूस आहे.
हा ना.
माझी बायको असू, पोरगी असू, मी तर सूनबाई.
दे हिला बी दे, हिला बी दे, हिला बी दे.
हा देतो. तुमच्या देखत सांगतो काजल, तुला यांच्या घरी मटण बोंबील वगैरे खायचं आहे ना, आणि माझ्या घरी खाय मस्तपैकी.
मला जायचंच नाही दादा, यांची हागायचंच नाही मला.
तू खाय
हा
ए दादा, बरं मी काय म्हणतो, ऐका, मी काय, हो ऐका ना, मी काय म्हणतो, काही पैसे नका देऊ, पण फक्त आम्हाला लिहून द्या, फक्त लिहून द्या आम्हाला.
आणि मला खाऊ घाल. चल उठ. काय? हा हा, आता आता कसा बोलला बरं, आता कसा बोलला?
लिहून द्या नाही, उलट तुम्ही आम्हाला पैसे द्यायचे. आता एवढे दिवस मी तुमचे भांडे घासले, धुणं धुतलं, एवढं काम केलं. हा
अरे स्त्रियांचा लय बेकार कायदा आहे. खरं खरं ती कायदेशीर बोलती माई पोरगी.
हा
ती LLB झालेली आहे, फक्त मी तिला प्रॅक्टिस करून दिली नाही वकिला कोर्टामध्ये.
पक्का भाडं या.
तो कसा पाणी कोणते कोण पलटी माझं गाठ भांडवल.
या बाय, आता तुला वाट, माझा पारा जर सटकला ना, सटा सट वडील मी
हा नादाच आहे.
ए नीट बोल जरा.
ते सांगतो.
हा काय होता
काय काय म्हणते?
जा चालते बा,
थांबा थांबा, चुकलं आमचं, चुकलं आमचं, चुकलं. आम्हाला लिहून
तुला मी बरं होतो याच्यामुळं मला घेऊन चाललं नको तिकडे. कायला घेऊन आला तू?
आता मिटून
यायचं बोलणं ऐकायला आणलं का मला?
उठा द्या का.
मिटून घ्या.
त्याची लायकी बा पुढे बोलायची.
बरोबर आहे. नाही
ऐ घरी जाऊन भांडा,
हा?
लायकी, ओय तुमची लायकी
उठा उठ.
हा?
पा पहिले, मग आमची लायकी काढा.
घरी जाऊन भांडा, उठा. काजल ते ए, तू
हा 10-10 तास त्या ठक्कीला घेऊन बसता त्या सापरामध्ये.
मी काय, ए ए ए,
तू बस का गपचीप टाक चांगलं.
गळा.
आम्ही सात नालायक,
हा
हायच हायच.
हो जा मग. आहे ना
आम्हाला ते लिहून द्या,
लेव दे, चल कोर्टात चल.
काय सात नाला गॅस लिहून देऊ का?
आधी ना, आधी तुम्ही आम्हाला पैसे भरून द्या, मग बाकीचं पाहू आम्ही.
हा?
आता काय दाबीत आहे काय दोघांच्या मध्ये?
आता काय ते
हा
हा?
काय ते
दोघांच्या मध्ये दाबीत आहे आम्हाला.
मी एवढे दिवस मोल करीन नव्हते,
काय ठरवलं ना दोघांच्या मध्ये दाबू आम्ही, पण आम्हाला तसं नाही करायचं. जा
मोल करीन नव्हते मी एवढे दिवस तुमच्याकडे काम केलं तर.
किती पैसे लागत तुला?
मला 5 लाख रुपये लागत बरं बाई.
हो, पैशावाल्याची बात आहे ना, हो जा.
हो दादा, दादा प्लॉट विकून टाकू, तिला पैसे देऊन टाकू दादा.
हा
पण मग आता आताच्या आता चला बोंब मिटून घेते.
हा चल
मला नको
जा तुम्ही
चल.
अजिबात नाही.
वकील घेऊन या, तुम्हाला गरज आहे ना.
5 लाख देतो बाबा, दीड चल.
कोर्टात.
5 लाख
हा कोर्टात चला, कोर्टात.
आम्ही रिकामी नाही,
आखीर आखीर
गळा
आम्ही रिकामी नाही यायला. तुम्ही जा वकिलाला घेऊन या, मग पाहू आम्ही पुढची गोष्ट.
इकडे काय येईल घरी वकील?
घरी नाही वकील या, तिकडे चेंबर जावं लागेल.
तुला आहे ना बर का, ही सोन्यासारखी बायको मी होऊन देणार नाही आणि दुसरी बायको करून देणार नाही. हा हिरालाल घुगे म्हणतात मला. चला गेट आउट.
म्हणजे करून द्या ना, म्हणजे
नाही ना, तू दुसरं लग्न करून दाखव बरं.
5 लाख द्यायला तयार आहे ना?
कायची
मिटवायचे का ना आता मिटवायचे. तोय पोर मागू राहिले पैसे.
5 लाख द्यायला तयार आहे. 5 हा काय नको, जे दिले ना आता जा.
ठीक आहे, तुही पोर त्याच्यावर मागला तू.
दादा काय लाव?
अहो लिहून द्या ना आम्हाला, 5 लाख द्यायला तयार आहे ना.
हा जाते.
तुम्ही जात्या का आता?
मला नांदायचंय, मी नांदायला तयार आहे, पण
आम्ही नाही नांदवायला तयार.
नको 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 असं
थांबा दादा एक मिनिट.
हा म्हणा, नांदवायचीच नाही.
हा.
नाही नांदवायचं ना, मग आयुष्यभर खावटीच तुम्हाला चालू ठेवू.
ते काय करायचं तुला बाप भक्कम आहे
आणि दे टाकून.
हा, आणि कसं
ना.
ए बरं चल.
लग्न करते ना तुम्ही, तुम्हाला दाखवते मी.
हा चल.
ते आता बोलून नाही दाखवायचं काजल.
कोण कोणाला खात नाही, चल.
हा
हा, चपला घाला तुमच्या तुमच्या
जाऊ दे, खावटी जावं लागेल बाई.
हा
तुमच्या तुमच्या चपला घाला.
तिला काय पोरस्वर नाही, काही नाही.
हम्म.
काय बसेल खावटी 1500. चल.
तुला द्यायच्या टायमाला समजा 1500.
हा हा.
हा, जेवढा खर्च येतो ना प्रपंचामध्ये खाण्यापिण्याला
हा
ते मी ना मी मी पार कचेरी कोर्ट पायात उकळून पेलोय,
तेवढं वकील लोक आकडा तयार करतो.
हा.
मला माहिती.
अहो मा बाप कोर्टात कामाला होता, कामाला.
हा हा
हा
ला तुम्ही गेट आउट.
तो झाडाला असेल, कोर्ट झाडाला असेल तो.
हा
त्याला त्याला काय उभ्याच
साप येतो काशीनाथ.
जा.
आडव कळत तो आपला.
पाहिली कशी
दादा जावर चप्पल नाही उगारू, लोक नाव ठेवतात लोक.
जावई गेला उडत. ए मग आता तो जावई का आता?
नाही, तवा होता ना
हा अरे मग तवा होता तर मग त्यांनी झक मारली नाही.
असं बी मला आवडतच नव्हतं. त्या गांग्या संग लग्न करून दिलं असतं ना तुम्ही तर लय चांगलं झालं असता.
हम्म.
तुमच्यामुळे माझ्या संसाराचा नाश झाला. होय, अशी ब्यात गळ्यात पडली मिळाल्या.
थांब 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 थांब. तुझी अजून बी इच्छा आहे का काजल? या बा, मुलांची मुलींची इच्छा पूर्ण करणं हे बापाचं काम राहतं. मला मनापासून सांग, इथून सांग, हृदयापासून, तुला गंग्या संग लग्न करायचंय का?
हा हा हा.
येस, नक्की? हा चल, गंग्या संग लग्न लावून देतो.
लावा बरं गांग्याला फोन.
ए थांब ना, आता ब्राह्मण का जाऊ, तारीख पाहू, घरात चाल, मला चहा पा, चल.
माझ्या दादाला चांगले आहे तसे.
मग.